नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat Kolhapur. कोल्हापूरची खूप वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या ह्याच्यात हे कोल्हापूरची वैशिष्ट्ये विभागली आहेत. त्यापैकी धार्मिक वैशिष्ट्यात कोल्हापुरातलं हे वेताळाचं देऊळ. साधारण वेताळ आणि हा देव कसा असं सा साहजिकच पहिल्या वेताळ म्हटलं की आपल्याला वाटायला लागतं. पण या वेताळमाळाचं वैशिष्ट्य असं आहे की त्या काळात इथं कोल्हापूर शहर एवढं वाढलं नव्हतं. त्यावेळेला त्यावेळेपासून या परिसरात ही वेताळाची प्रतिष्ठापना केलेली आहे. साधारण कोल्हापूर शहरात किंवा कोल्हापूर या गावात कोणतंही वाईट किंवा संकट येऊ नये त्यासाठी वेशीवर वसलेला हा देव म्हणून वेताळाकडे कोल्हापूरचे लोक पाहतात. मोठी येथे उद्या पालखी निघते. पालखीची या भागा भागातून मिरवणूक, प्रत्येक जो रस्ता पालखीचा परंपरेनं आहे तिथून मिरवणूक निघते. या या वेताळाच्या मंदिराला छत नाही, हा उघड्यावरच हा पूजला जातो. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं की वेताळ म्हटलं की तंत्र मंत्र भूतबाधा अंगात येणे वगैरे असं काहीतरी असेल असे काहींना वाटते, पण तसा कोणताही प्रकार या वेताळमाळाच्या इथं केला जात नाही. करायचा कोणी प्रयत्न केला तर तो बंद केला जातो. फक्त या श्रद्धा याच फक्त अलंकारानं या वेताळाची पूजा होते.